मित्रांनो, तुम्हाला सतत थकवा जाणवत आहे, तुमची हाडं ठिसूळ झालेली आहेत आणि तुम्हाला मूड डाऊन डाऊन वाटत आहे, तर तुम्हाला व्हिटॅमिन D ची कमतरता असू शकते. महिलांना विशेष करून मासिक पाळीच्या दिवसात अतिशय जास्त वेदना होतात, हे याचे सेकंडरी इफेक्ट आहेत. हाडाची झीज होते, त्याला आपण ऑस्टिओपोरोसिस असे म्हणतो. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे जर इम्युनिटीवर परिणाम झाला असेल तर लक्षात कसं घ्यायचं? सतत सर्दी, खोकला, वारंवार इन्फेक्शन होत आहे, शरीरावरील जखमा भरून निघत नाहीये, शरीरावर पुरळ इन्फेक्शन येत आहे, तर व्हिटॅमिन डीची कमतरता असू शकते. मानसिक परिणामांमध्ये नेहमी चिडचिड करत राहणे, सतत नैराश्याची भावना किंवा अत्यंत चिंतातूर असणे, ज्याला आपण फेमसली डिप्रेशन आणि अँझायटी म्हणतो, हे परिणाम दिसून येतात. एक रक्ताची चाचणी आहे 25 hydroxy vitamin D test म्हणून, याद्वारे आपल्याला माहीत पडेल की आपल्या शरीरात व्हिटॅमिन डीची कमतरता आहे काय. आहारामध्ये अंडी, मासे, दूध, लोणी, दुग्धजन्य पदार्थ आणि काही प्रकारचे मशरूम तुम्हाला मदत करतील. जर व्हिटॅमिन डीची मात्रा तुमच्या शरीरात जास्तच कमी आहे तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच गोळ्या, सॅचेट, इंजेक्शन्स, कॅप्सूल या स्वरूपात आपण कोलकॅल्सिफेरॉल व्हिटॅमिन D3 चे डोजेस घेऊ शकतो. लक्षात घ्या, डॉक्टरांच्या सल्ल्यानेच यासाठी म्हणत आहे, कारण व्हिटॅमिन D3ची टॉक्झिसिटी होऊ शकते तर मात्रा जास्त झाली तर. अशाच आरोग्यविषयक टिपांसाठी फॉलो करायला विसरू नका. We are in this together.